हा जो प्रकार शेतकरी करतात तो अत्यंत चुकीचा प्रकार आहे. याच्यामुळे आपले जे काही उपयुक्त जीवाणू आहे हे मरतात आणि तात्पुरतं शेतकऱ्याला जे तण आहे त्याच्यापासून सुटकारा मिळतो, परंतु याच्यामुळं असंख्य उपयुक्त जीवाणूंची संख्यासुद्धा घटते. परंतु ह्या शेतकऱ्यांना ज्या वेळेला मी विचारलं त्यावेळेला ह्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दरवर्षी हे पाचट गाडण्याचं काम करतो, परंतु पाचट गाडताना जो तवा वापरला जातो मेकॅनिकली त्या तव्यामुळं शेताची लेवल बिघडते, हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण असं आहे की गेले चार वर्ष आम्ही ते गाडतोच आहे, परंतु त्याच्यानंतर वाळवीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर आम्हाला जाणून आला आणि त्यामुळे ऊस पोकळ होतो आहे. त्यामुळे ह्या वर्षी आम्ही तो पाचट जाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मी त्यांना बायोडायनॅमिक शेती अंतर्गत आपण जे मातीतले जीवाणू, उपयुक्त जीवाणू कसे वाढवायचे यावर त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानंतर ते आता हे पूर्ण जळून गेल्यानंतर त्याच्या एस नाईन कल्चर जे आहे बायोडायनॅमिकचं किंवा एस पाचशे पाच आहे जे भूसुधारक म्हणून वापरलं जातं त्या जीवाणूंचा वापर करणार आहेत आणि ह्या शेतामध्ये ते पुन्हा एकदा जीवाणूंची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर नैसर्गिक शेतीमध्ये हे महत्त्वाचं आहे, जाळणं अपेक्षित नाही. तरी सुद्धा ह्या शेतकऱ्याची जी अडचण आहे वाळवीची ती लक्षात घेता त्यांनी हे आज जाळलेलं आहे. परंतु आपण पुन्हा एकदा हे जाळल्यानंतरसुद्धा त्यांच्या शेतामध्ये कसे जीवाणू नैसर्गिक शेतीद्वारे आणि बायोडायनॅमिकद्वारे वाढवता येईल याचा प्रयत्न करणार आहोत.